राज्यातल्या रस्ते अपघातांचं प्रमाण रोखण्यासाठी पोलिसांकडून तपासण्यात येणाऱ्या मद्याच्या अंशासोबतच चालकानं ड्रग्ज सेवन केलं आहे की नाही याबद्दलची तपासणी देखील सुरू करण्यात येणार आहे अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. या संदर्भातील प्रश्न काशिनाथ दाते यांनी उपस्थित केला होता. त्यावर योगेश सागर, गोपीनाथ पडळकर, अभिमन्यू पवार, नितीन राऊत आदींनी उपप्रश्न विचारले. AI तंत्रज्ञानाचा वापर करून यापुढे चुकीच्या पद्धतीनं वाहन चालवणाऱ्यांनाही इशारा दिला जाईल, त्यामुळे अपघात टळतील असे मंत्री सरनाईक यांनी यावेळी सांगितलं. वाहन चालकांना परवाना देण्यासाठी अत्याधुनिक पद्धतीचा वापर करून वाहन परवाना दिला जाईल अशी माहिती देखील परिवहन मंत्री सरनाईक यांनी या प्रश्नाच्या उत्तरात दिली. मुंबई महानगरमध्ये असणाऱ्या उंच इमारतींच्या पाणीपंपाची आणि लिफ्टच्या विजेची बिलं कमी करण्याच्या दृष्टीनं प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून अशा सर्व इमारतींना सौर ऊर्जा योजना लागू करणे हा पर्याय उपलब्ध असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासंदर्भातल्या प्रश्नाच्या उत्तरात दिली. मुरजी पटेल यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता. ही योजना त्यांना लागू करण्यासाठी प्रोत्साहन दिलं जाईल असंही त्यांनी सांगितलं. नंदुरबार जिल्ह्यातल्या अक्कलकुवा आणि जळगाव या दुर्गम तालुक्यातल्या गाव आणि वस्ती वाड्यांना पारंपरिक पद्धतीनं वीज पुरवठा उपलब्ध करून दिलाय. त्या सर्वांना पुढील 2 वर्ष पारंपरिक पद्धतीनं वीज पुरवठा केला जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रश्नाच्या उत्तरात दिली. आमशा पाडवी यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता.
आता PM जनमन योजना आपल्याला प्राप्त झाली आहे, ज्या योजनेमध्ये आपल्याला यामध्ये पैसे प्राप्त होत आहेत. त्यामुळे आमचा प्रयत्न असा आहे की पुढच्या काळामध्ये हे जे अपारंपरिक जोडलेले जेवढे 2011च्या जनगणनेतले गावं आहेत, हे सगळे गावं आणि वाडीपाडे याला आपण पूर्णपणे त्या ठिकाणी ग्रीड कनेक्टिव्हिटी किंवा विजेचं कनेक्शन हे देणार आहोत. याच्या व्यतिरिक्त 2011 नंतर देखील काही वाडीपाडे त्या ठिकाणी तयार झालेले आहेत, त्याचंही आपण नोंद घेतलेली आहे. आपला प्रयत्न आहे की पुढच्या 1 ते 1.5 वर्षामध्ये किंवा फार झालं तर 2 वर्षामध्ये, कारण त्या कामात काम करायला थोडी डिफिकल्टी जाते, हे जेवढे अपारंपरिक पद्धतीने जोडलेले वाडीपाडे आहेत आणि गावं आहेत यांना पारंपरिक पद्धतीनं त्या ठिकाणी वीज जोडणी द्यायची हा शासनाचा निर्णय आहे. त्यामुळे हे काम आम्ही निश्चितपणे पुढच्या 2 वर्षात पूर्ण करू.